नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझी लाडकी बहीण योजना यादी दोन हजार चोवीस निवडलेल्या लाभार्थ्यांचे नाव ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने कसे बघायचे याबद्दलची सविस्तर माहिती. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना यादी दोन हजार चोवीस जारी केली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व कायमस्वरूपी रहिवासी ज्यांनी माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला आहे ते आता अधिकाऱ्यांनी जाहीर केलेली लाभार्थी यादी तपासण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात. लाभार्थी यादी तपासण्याच्या ऑनलाईन प्रणालीच्या मदतीने अर्जदार आणि सरकार दोघांचाही बराच वेळ आणि श्रम वाचू शकतात. ज्या अर्जदारांचे नाव लाभार्थी यादीत आढळेल त्यांनाच माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळणार आहे. अर्जदार फक्त अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात आणि लाभार्थी यादी ऑनलाईन तपासू शकतात. माझी लाडकी बहीण योजना योजनेची यादी ऑनलाईन पद्धतीने कशी बघायची? माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही आधीच नोंदणी केलेले सर्व अर्ज माझी लाडकी बहीण योजना सूची दोन हजार चोवीस ऑनलाईन तपासण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. अर्जदार अधिकृत वेब वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर पोहोचल्यानंतर अर्जदाराने लाभार्थी यादी तपासा या पर्यायावर क्लिक करणे आवश्यक आहे. तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवर एक नवीन पृष्ठ दिसेल. अर्जदाराने विचारलेले सर्व तपशील प्रविष्ट करणे गरजेचे आहे. सर्व तपशील प्रविष्ट केल्यानंतर अर्जदाराने त्वरित त्याचे पुनरावलोकन केले पाहिजे आणि त्याची पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी सबमिट पर्यायावर क्लिक करा. माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी ही ऑफलाईन पद्धतीने कशी बघायची? सर्व अर्जदार ज्यांना योजना लाभार्थी यादी ऑफलाईन तपासायची आहे ते जवळच्या ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्राला भेट देऊ शकतात. अर्जदार ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्रात पोहोचल्यानंतर अर्जदार संबंधित अधिकाऱ्याकडे जाऊ शकतो. अधिकारी अर्जदाराला त्यांच्या आधार कार्ड क्रमांक किंवा संदर्भ क्रमांकाबद्दल विचार करता विचारू शकतात. अर्जदाराने अधिकृत तपशील प्रदान करणे आवश्यक आहे आणि ते सहजपणे ऑफलाईन लाभार्थी स्थिती तपासू शकतात. यानुसार तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.